गोविंदा गोविंदा. बाळ शिवाजी गोविंदा पथक दहीहंडी साजरा करण्यासाठी चाललेत. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज अ, मलाडमध्ये बाळ शिवाजी गोविंदा पथक हे आज या मलाडमधून इतर इतरत्र ठिकाणी अ, मटकी फोडण्यासाठी जाते. मी या गोकळीच्या राधेला विनंती आव्हान करतोय की राधे, तुझी मटकी सांभाळून ठेव, बाळ शिवाजी गोविंद पथक हा गोविंद येतोय तुझी मटकी तोडायला.
बाकी पोरांना दे, सगळ्यांना दे, आम्हाला फक्त नको देऊ. ए फक्त कोणी काय बोलू नका, शेवटला जेव्हा आवाज द्याल तेव्हा फक्त होय महाराज आवाज द्या, बाकी कोणी आरडा ओरडा बोंबा बोंब मारायची नाही. जो कोण नाही ते वेडवाकडं काही बोललेलं ना त्याला इथूनच घरी पाठवून देणार. आता फालतू कमेंट पास फालतू कमेंट पास नाही करायचे, आपण चांगल्या कामासाठी निघतोय बाहेर.
मागे मागे बसा. ए असे मागे वारे इकडनं मागे.
ए मांजरेकर बबलू थरातला पोरगा आहे ना, त्याला बोलव, त्याला तर आमंत्रण द्या.
ए लवकर ये ना.
ए हात जोडा रे सगळ्यांनी,
ए हात जोडा रे जागेवर.
चपला घातल्या असतील तर चपला काढा, चपला घातल्या असतील तर काढा.
चप्पल काढ.
महादेवा महाराजा, दोऱ्याच्या चाळ्याचा महाराजा.
आज आमची बाल गोपाळ बाळ शिवाजी गोविंदा पथकाची सर्व गोविंदा आज या तुझ्या जागेतून आज बाहेरच्या ठिकाणी गोविंदासाठी मटकी फोडण्यासाठी आज चाललेले आहेत. ते चांगल्या प्रकारे ज्या ठिकाणी जिथे जातील तिथे चांगलं त्यांना यश येऊ दे. कुठल्याही बालगोपाळाला दुखापत न होता सुखरूप आपल्या या ठिकाणी या जागेमध्ये पुन्हा तसेच येऊ दे रे महाराजा. बोले गणपती बाप्पा, गोपाळ कृष्ण भगवान की,
गोपाल कृष्ण महाराज की.
गणपती बाप्पा, गोपाळ कृष्ण महाराज की.
टेम्पोपर्यंत जायचंय, कळलं? राहिली गोष्ट दुसरी, मुलांची बाईक वगैरे घेणारे, बाईक मी परवाच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला परमिशन बाईकची याच्यासाठी दिलेली आहे की तुमच्या गाड्या ट्रकच्या बरोबर असल्या पाहिजे, कळलं का? ज्या गाड्या ट्रकच्या पुढे पळवताना कोण भेटला तर तुम्हाला सांगतो तिथल्या तिथे मी मी माझ्या विचारात जर झालं तर मी काही पण विचार करून हे करणार त्यांना, कळलं का? तर कोणी गाड्या पळवायच्या नाही.
रफ गाडी चालू नका कोणी, आरामात.
त्याच्यानंतर छेडाछेड हा प्रकार कुठेच झाला नाही पाहिजे. लेडीज पथक असेल कोणतं पण, जाणाऱ्या येणाऱ्या महिला मुली यांना कोणी छेडलेलं दिसलं नाही पाहिजे. हे टी शर्टचा मान ठेवायचा, इज्जत ठेवायची आणि आपलं पथकाचं नाव आणि आपलं नाव कसं व्यवस्थित राहील त्याचं आपण ध्यानात ठेवायचं, कळलं? राहिली गोष्ट कोणी आता एवढे मु आता आहेत आपले तीनशे किट होते, तीनशे किटपैकी आता मला वाटतं एक शंभर सव्वाशेच मुलं असतील, कळलं का? तर बाकीचे कोण राहिलेले आहेत ज्यांनी त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे त्या लोकांना सर्वांना बोलवून घ्या, आत्ता फोन करा आणि वरच्या रिक्षा स्टँडला टेम्पोमध्ये तिथं यायला सांगा, जे काही राहिलेले मा मागे राहिलेले वगैरे ते. आणि कोणतेही धांगडधिंगा, गाड्या व्यवस्थित सर्वांच्या, बाईक महत्त्वाच्या बाईक व्यवस्थित कुठे स्लिप वगैरे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नीट थर लावताना स्वतःची काळजी, वरच्या आपल्या थरावरचे सर्व गोविंदा त्यांची पण काळजी घ्यायची आहे. वरती टॉपर मुलगा आहे मुलगी आहे यांची काळजी घ्यायची. घाई कोणत्याही प्रकारची चालणार नाही. सर्व थर लावताना व्यवस्थित, वाटल्यास पाच मिनटं लेट झाले तरी घाई करायची नाही. हातामध्ये असलेले कडे, कानातले बाली, चैनी, त्याच्यानंतर तुमचे मोबाईल काय असतील ते एकाकडे कोणाकडे तरी एखाद्या बॅगेमध्ये ठेवायला द्या आणि जाताना तुमच्या आल्याच्या नंतर घ्या. कळलं का? ते काढायला सांगायला नको, माझा कडा राहिला, हे राहिला, बेड, हे प्रकार नाही पाहिजे. कारण काय माहिती आहे, एखादा थर कोसळला तर लागेल वगैरे, फुटेल वगैरे, आपल्याच मुलांकडनं आपल्याच मुलांना धोका होईल. असं नको व्हायला. व्यवस्थित शिस्तीमध्ये आपला गोविंदाचा पथक आज व्यवस्थित न्यायचा आहे. संध्याकाळी सुखरूप घरी येणार याची काळजी घ्यायची आणि त्या पद्धतीमध्ये सर्वांनी निघायचं आहे. कळलं का?
बरं, आता एवढ्यांमध्ये बाईक किती जणांनी घेतल्यात? हात वर करा, किती जणांनी बाईक घेतल्यात?
माणके बोला बोला.
आणि आता ज्यांच्या बाईक आहेत ना त्यांनी ट्रक सोबतच राहा, कुणी इकडे तिकडे जाऊ नका.
ए त्या माणकेला सांग रे कुठे आहे तो.
बाईक पुढे ठेवलं ना ट्रकाला जागा करा जायला, असं चालवा.
हा, पेट्रोल प्रत्येकाने भरून आलाय.
पैसे आता आले.
मित्रांनो, अ, हे आहेत अ, राजाराम पवार साहेब, या बाळ शिवाजी गोविंदा पथकाचे संस्थापक. अ, आज अ, आज आपण बघितलात आता स- या अ, दहीहंडी अ, दहीहंडी उत्सवाचा ना स- अ, श्रीफळ वाढवून आम्ही आता अ, सुरुवात करतोय पुढील कार्यक्रमासाठी. तर सर्वप्रथम आम्ही अ, जिथे प्रॅक्टिस करतो, सराव करतो, सर्व बाळ शिवाजीची गो गोविंदा पथकाची मुलं जिथे सराव करतात त्या ठिकाणी आज मानाची एक सलामी देऊन आम्ही आता अ, पुढच्या कार्यक्रमाला, आप- पुढची दहीहंडी जिथे असेल तिथे फोडण्यासाठी आम्ही जातोय.
आवाज कोणाचा नाही आता. चले निशांत, निशांत त्याला बोललो शिडी लागणार तरी टाक रशी मागे. जा जा इकडनं जा, इकडनं जा.
खाली सोड, इथे खाली सोड ना.
कोणी बोलू नका, पुढे वा रे, बाकीच्यांनी करा, पुढे वा, पुढे वा, पुढे वा, हात वरती करा, हात वरती करा सगळ्यांनी, पुढे वा. फर्स्ट अटेम्प्ट व्यवस्थित पाहिजे. ओके बस,
सौरभ, रशी सांभाळा.
फक्त रशी सांभाळा ती.
घरामध्ये कोणी बोलू नका. रशी फक्त सांभाळा, रशी. कोणी कोसळायचं नाही, जागेवरती उभं राहायचंय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.